इतकं बिटवीन the lines आहे ना याच्या बोलण्यामध्ये, तुम्ही जर त्याला नीट ऐकलं तर सगळं कळतं.
नाक का छोटं करून घ्या, अप्र करा, केस रोपण करून घ्या, फुकट करून देऊ, पन्नास गोष्टी आहेत. म्हणजे हां, म्हणजे तुम्ही आहात तसे नका सोडू. माझा जन्म
देऊळमधल्या तुझ्या अभिनयाबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
एकीकडे लग्न माझं ठरलं होतं आणि मी नोकरी सोडून आलो.
नाटक सुरू असतानाच उमेश तुला भेटला. उमेश तुला कुठे भेटला?
हां, म्हणजे जरा काही कोणी काय बोललं की ह्यांनी म्हणायचं, ए दुखल्या दुखल्या भावना आपल्या दुखल्या.
मग लेखक म्हणून तू थांबतोस लिहायचा?
हो,
थांबतोस?
पण इथे त्यांना मान द्यायचं कारण नाही ना. इथे आम्हाला नकोच आहे नॅशनल अवॉर्ड. कोणी सांगितलं तुम्हाला तो ते मिळवत बसायला?
तर खूप लवकर बदल होण्याची शक्यता निर्माण होते, म्हणून कलाकारांना बोललं पाहिजे असं एक सूर फार पूर्वीपासून असतो.
आला एक दिवशी फोन की बाबा तुम्हाला रजनी सरांबरोबर ते जेलर म्हणून पिक्चर आहे, असं आवडेल का तुम्हाला? पैशाचं जिथे जिथे एक प्रदर्शन आहे मांडलं गेलेलं आहे तिथं भाषा नेहमीच इंग्रजी असते बघ.
प्रदर्शन म्हण. एकीकडे एक दिग्दर्शक वर्षाला चार सिनेमे बनवत असतो, पण तुम्ही दोघे आत्ता कुठंच नाही आहात. काय करता तुम्ही आत्ता?